मित्रांनो, जसं तुम्हाला माहित आहे, मी M A P S claim बाबत आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत अपडेट घेऊन येत असतो. आता या अपडेट देत असताना दोन दिवसाच्या खाली आपण एक व्हिडिओ पब्लिश केला होता. त्या व्हिडिओचा टायटल होता आपला Mention Apprenticeship Number Does Not Exist. हा प्रॉब्लेम येत आहे. आता हा प्रॉब्लेम येत असताना मॅक्झिमम विद्यार्थ्यांना त्याचं सोल्युशनही मी सांगितलं होतं, पण हा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेमचं सोल्युशन कोणत्या विद्यार्थ्यांचा भविष्यामध्ये तो सॉल्व्ह होणार आहे आणि असे कोणते विद्यार्थी आहेत त्यांना याचा लाभ भविष्यामध्ये होणार नाही, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांचा डाटा हा भविष्यामध्ये अपडेट होईल आणि कोणत्या विद्यार्थ्यांचा डाटा हा अपडेट होणार नाही, याची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. जर तुम्हाला हे Mention Apprenticeship Number Does Not Exist अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम तुम्हाला शो होत असेल आणि तुम्हाला क्लेम करण्यासाठी जर अडचण होत असेल तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Mention Apprenticeship Number Does Not Exist म्हणजेच काय, तुम्ही जो अप्रेंटिसशिप नंबर फिल केला तो उपलब्ध नाही किंवा अवेलेबल नाही. तर हे कोण सांगतं, जो एम ए पी एस आपला जो पोर्टल आहे त्या पोर्टलनुसार, त्यानुसार तो मेसेज शो करतो तुम्हाला Mention Apprenticeship Number Does Not Exist, म्हणजे तुम्ही जो दिलेला नंबर आहे तो अप्रेंटिसशिपचा नंबर त्या सिस्टममध्ये उपलब्ध नाही. म्हणजेच काय, ज्यावेळेस तुमचा कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेला आहे तो जनरेट झालेला कॉन्ट्रॅक्ट तो अप्रूव्ड आहे का not approved आहे, म्हणजे तुमचा जो काय कॉन्ट्रॅक्ट आहे तो अप्रेंटिसशिप तर्फे अप्रूव्ड झाला किंवा नाही झाला, दोन कारण आहेत. त्यानंतर तुमचं जी काय डिटेल्स आहे त्या डिटेल्स M A P S claim पर्यंत पोहोचली किंवा नाही पोहोचली. आता जे तुम्हाला मी दोन दिवसाच्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एम ए पी एस पोर्टलवर अपडेट होणं चालू आहे, पण काही विद्यार्थ्यांचा तो अपडेट झालेला सुद्धा आहे आणि काही विद्यार्थ्यांचा अजून अपडेट होणं चालू सुद्धा आहे. महत्वाचं म्हणजे जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की M A P S claim मध्ये असे कोणते विद्यार्थ्यांचा डाटा आहे जो आज अपडेट होणार आहे आणि असे कोणते विद्यार्थी आहेत त्यांचा डाटा अपडेट होणारच नाही. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की M A M A P S पोर्टलवर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस Mention Apprenticeship Number Does Not Exist अशा प्रकारचा प्रॉब्लेम कोणाला येतो. तर पहा, सर्वात प्रथम तुमचा कॉन्ट्रॅक्ट अप्रूव्ड झाला नसेल, त्यानंतर तुमची डिटेल्स अजून M A P S claim पर्यंत पोहोचली नसेल, तर हे दोन मुख्य कारण आहेत. आणि तिसरा यापैकी अजून एक कारण आहे तो म्हणजे महाराष्ट्राचे विद्यार्थी असाल पण तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन जर अप्रेंटिसशिप जर केली असेल तर मात्र तुम्हाला या एम ए पी एस क्लेमचा लाभ मिळणार नाही. एम ए पी एस चे गाईडलाईन आहे त्यानुसार ठरवलेलं आहे. एम ए पी एस क्लेमचा लाभ मिळण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर दुसरा महत्वाचं कारण आहे ते म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एम ए पी एस क्लेमचा म्हणजे Mention Apprenticeship Number Does Not Exist आणि मी जे सांगतोय तो क्रायटेरिया याचा काय संबंध आहे? तो संबंध आहे मित्रांनो, कारण की जरी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल आणि तुम्ही बाहेरील राज्यामध्ये जर अप्रेंटिसशिप जर कंप्लीट केली असेल तर तुम्ही ज्यावेळेस या एम ए पी एस पोर्टलवर तुमचा अप्रेंटिसशिप नंबर फिल करणार त्यावेळेस सुद्धा हाच मेसेज शो होणार आहे, mention apprenticeship number does not exist. जरी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तरी तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यामध्ये अप्रेंटिसशिप कंप्लीट करता तर अशा सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर जरी तुम्ही बाहेरील राज्यातील विद्यार्थी असाल आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जर अप्रेंटिसशिप करत असाल, म्हणजे तुमचा डोमासाईल हा अदर स्टेटचा जर असेल तरी तुम्हाला या एम ए पी एस क्लेमचा लाभ मिळणार नाही. त्यामध्ये तुम्हाला आता क्लिअर झाला असेल, जे विद्यार्थी महाराष्ट्राचे आहेत पण महाराष्ट्राच्या बाहेरून जरी अप्रेंटिसशिप जर करत असतील तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. अशा विद्यार्थ्यांचा कॉन्ट्रॅक्ट किंवा असे विद्यार्थी जे आज एम ए पी एस मध्ये क्लेम करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांना सुद्धा मेसेज होत आहे mention apprenticeship number does not exist, अशा विद्यार्थ्यांना कधीही क्लेम करता येणार नाही. म्हणजे हा तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही तर ते विद्यार्थी आहेत महाराष्ट्राच्या बाहेर अप्रेंटिसशिप करणारे विद्यार्थी. सेकंड कंडिशन मध्ये मी सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये अप्रेंटिसशिप केली आणि महाराष्ट्राचे रहिवासी आहेत त्यांना mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा जो मेसेज शो होत आहे तर त्यांना या एम ए पी एस क्लेमचा डाटा अपडेट झाल्याच्या नंतर क्लेम करता येणार आहे. तर या दोन गोष्टी होत्या मित्रांनो, जे विद्यार्थी महाराष्ट्रातून अप्रेंटिसशिप करत आहेत आणि महाराष्ट्राचे रहिवासी आहेत तर त्यांना या योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. जसाही डाटा अपडेट आता करणं चालू आहे, तुमचा डाटा जसंही अपडेटेड होईल त्यावेळेस तुमची detail automatically apprenticeship number fill केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक शो होणार आहे. पण जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन अप्रेंटिसशिप केलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचा डाटा इथं अपडेट होणार नाही. तुम्ही किती जरी प्रयत्न केला तर या M A P S claim पोर्टलवर तुमचं रजिस्ट्रेशन हे होणारच नाही. जी योजना महाराष्ट्र शासनाने अप्रेंटिसशिप विद्यार्थ्यांपर्यंत आणली होती त्याचे गाईडलाईनच असे आहेत, त्याचे रूल्सच असे आहेत की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा असला पाहिजे आणि दुसरा महाराष्ट्रामधूनच अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे दोन क्रायटेरिया जर कंप्लीट करत असाल तर तुम्हाला नक्कीच या एम ए पी एस क्लेमचा लाभ मिळतो. जर तुम्ही या दोन्हीपैकी एक जरी क्रायटेरिया जर कंप्लीट करत नसाल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर तिसरा एक क्रायटेरिया यामध्ये देण्यात आलेला आहे, जर तुमची ऑफलाईन जर पेमेंट तुम्हाला मिळत असेल, म्हणजे बाय हँड जर पेमेंट तुम्हाला मिळत असेल, अकाउंटला पेमेंट न येता तुम्हाला तुमचा कंत्राटदार असेल किंवा कंपनी असेल, बाय हँड जर कॅशमध्ये जर तुम्हाला पेमेंट देत असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. तर असे काही नियम ठरवून देण्यात आलेले आहेत जे तुम्हाला आज स्पष्ट करण्याचा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे, कारण की खूप सारे विद्यार्थी प्रत्येक जण आपल्याला मेसेज करत असतात. खूप सारे विद्यार्थी आपल्याला या मेसेज करत असतात की मला सुद्धा mention apprenticeship number does not exist असा प्रॉब्लेम येत आहे. पण मी ज्यावेळेस त्यांची डिटेल्स चेक करतो त्यावेळेस ते सांगतात की माझी अप्रेंटिसशिप ही बाहेर राज्यामधून झालेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बाहेरून राज्यात जर अप्रेंटिसशिप कंप्लीट केली असेल तर त्यांना या M A P S M A P S क्लेमचा लाभ मिळणार नाही, हे स्पष्ट आता तुम्हाला समजून घ्यायचं आहे. एकाने तर असा प्रश्न केला की आम्ही बाहेर राज्यातून अप्रेंटिसशिप केली पण आम्ही महाराष्ट्राचे आहोत, मग आम्हाला का नाही मिळणार? तर मित्रांनो, असे तुम्ही जेवढे विद्यार्थी आहात ते संपूर्ण विद्यार्थी एकत्र करा, ग्रुप बनवा. ग्रुप बनल्याच्या नंतर डायरेक्ट एम ए पी एस ऑफिसवर तुम्ही भेट द्या आणि तिथून तुम्हाला तुमचं जे काही निवेदन आहे निवेदन द्या किंवा तुम्हाला जो पत्रव्यवहार करायचा तो पत्रव्यवहार करा. जोपर्यंत तुम्ही रडणार नाही तोपर्यंत तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, या M A P S claim अंतर्गत मी अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुमच्या समोर घेऊन येत असतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आज सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.